नमस्कार, मी योगेश, सिविक मिररमध्ये तुमचं स्वागत करतो. सदाशिव पेठेतील निलया इन्स्टिट्यूट या खासगी संस्थेत मध्यरात्री आग लागली. संस्थेच्या आवारातील कार्यालयात झोपलेल्या वसतिगृह व्यवस्थापकाचा होरपळून मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे. वसतिगृहातील 40 विद्यार्थिनींची अग्निशमन दलाच्या जवानांनी सुखरूप सुटका केल्याने गंभीर दुर्घटना टळली. संस्थेच्या कार्यालयात वसतिगृह व्यवस्थापक राहुल कुलकर्णी झोपले होते. त्यांना खोलीतून बाहेर पडता आले नाही, त्यातच होरपळून त्यांचा मृत्यू झाल्याची माहिती समोर आली आहे. कल्याणीनगर पोर्शे कार अपघात प्रकरणी चर्चेत असलेल्या सुरेंद्र अग्रवाल आणि विशाल अग्रवाल या पिता पुत्रासह 5 जणांवर बांधकाम व्यावसायिकाला आत्महत्या करण्यास प्रवृत्त केल्याप्रकरणी चंदननगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाल्याची माहिती समोर आली आहे. त्यामुळे अग्रवाल पिता पुत्राच्या अडचणीत वाढ झाली आहे. वडगाव शेरी येथे राहणाऱ्या 41 वर्षीय बांधकाम व्यावसायिकाने 9 जानेवारी रोजी राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केली होती. पुणे शहरातील गुन्हेगारी रोखण्यासाठी शहरभरात कोपरा सभा घ्या अशा सूचना पुणे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी अधिकाऱ्यांना केल्या आहेत. शहरातील प्रत्येक पोलीस स्टेशनच्या हद्दीत पोलिसांकडून कोपरा सभा घेतल्या जाणार असून त्यात नागरिकांशी संवाद साधला जाणार आहे. पुणे पोलीस आयुक्तांनी नुकतीच या संदर्भात सर्व अधिकाऱ्यांसोबत बैठक घेतली. बारामतीच्या राजकारणात एक नवा ट्विस्ट बघायला मिळत आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे युवा नेते युगेंद्र पवार यांना कुस्तीगीर संघाच्या अध्यक्षपदावरून हटवल्याची चर्चा बारामतीत होऊ लागली आहे. याबाबत अधिकृतपणे माझ्यापर्यंत काहीही आलं नाही अशी प्रतिक्रिया युगेंद्र पवार यांनी दिली.
नाही, काय आहे, माझ्यापर्यंत अजून काय ऑफिशियली काय अजून आलेलं नाहीये, पण काही लोकांनी मला पण सांगितलं की एक परवा कुठेतरी एक मीटिंग झाली असं माझ्या कानावर आलंय, पण माझ्यापर्यंत कुठल्याही ऑफिशियल चॅनल्स कडून काय अजून माझ्याकडून काय पत्र किंवा असं काय आलेलं नाही.
लोणावळा येथे प्रतिबंधित गुटखा, पान मसाला यांची विक्री करणाऱ्या पानटपरी मालकांवर पोलिसांकडून कारवाई करण्यात आल्याची माहिती समोर आली आहे. लोणावळा विभागाचे सहाय्यक पोलीस अधीक्षक तथा उपविभागीय पोलीस अधिकारी सत्यसाई कार्तिक यांनी आणि त्यांच्याकडील पोलीस स्टाफ तसेच लोणावळा शहर पोलीस स्टेशनकडील पोलीस स्टाफ यांनी ही कारवाई केली.